भारतीय मराठा महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी महेश कदम यांची नियुक्ती. भारतीय मराठा महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी महेश परशुराम कदम यांची निवड करण्यात आली. याबाबतची घोषणा मावळते अध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब आहेर यांनी शुक्रवारी एकोणीस जुलै रोजी ठाण्यात आयोजित जाहीर पत्रकार परिषदेत केली. याप्रसंगी महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जयदीप वरखिंडे, सरचिटणीस राम शिंदे, राष्ट्रीय प्रवक्ता राजन गावंड, प्रदेश उपाध्यक्षा ॲडव्होकेट स्वाती फडतरे, महासंघाचे कार्यकारिणी सदस्य संजय पाटील, प्रसाद घोरपडे आदी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष असलेले महेश परशुराम कदम गेली अनेक वर्ष स्वामी फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक तसेच आरोग्यविषयक उपक्रम राबवत आहेत. गतवर्षीपासून भारतीय मराठा महासंघाच्या उपाध्यक्षपदी असलेल्या महेश कदम यांनी मराठा समाजासाठी वेगवेगळ्या माध्यमातून कार्य केले. त्याची दखल घेत महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने कदम यांची महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड केलेली आहे. यावेळी बोलताना महेश कदम यांनी ठाण्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रदेश अध्यक्षपदाची ही मोठी जबाबदारी दिलेली आहे, तेव्हा भविष्यात ही जबाबदारी पार पडताना संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकारिणी निवडून समाजकार्यात अग्रेसर राहणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच भविष्यात होणाऱ्या निवडणुकीसाठी योग्य वेळी निर्णय घेऊ, तरी जो व्यक्ती मराठा समाजासाठी चांगले काम करेल त्याच्या पाठीशी भारतीय मराठा महासंघ असेल, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. दरम्यान महेश कदम यांची भारतीय मराठा महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निव नियुक्ती झाल्याने त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच महेश कदम यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना विविध विषयांवर चर्चा केली.
खूप मोठी जबाबदारी आज माझ्यावर पडलेली आहे आणि अशा वेळेला पडले की आज महाराष्ट्रामध्ये मराठा नावावरती राजकारण चालू आहे. पण स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांपासून आत्ताचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या रूपात जे काही आता आपण पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यातले नव्वद टक्के मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आहेत. आज आम्हाला राज्यकर्त्यांकडनंही खूप अपेक्षा आहे, मराठा समाजालाही खूप अपेक्षा असणार आहे, पण जिथे काही चुकीचं घडत असेल तिथे आवाज उठवणं हे मराठा महासंघाची आज पण जबाबदारी वाढलेली आहे. स्पेशल ठाण्यामध्ये, कारण ठाणे हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे. आज ठाणे नगरीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे राज्याचं नेतृत्व करतायत आणि आज ठाणे नगरीतलाच एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला मराठा भारतीय मराठा महासंघाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्त झालेली जबाबदारी दिलेली आहे. तर जबाबदारी वाढल्यामुळे लवकरात लवकर पुढची रूपरेषा सगळं आपल्यासमोर महिन्याभरात मांडण्यात येतील. नाही, मुळात मराठा आणि ओबीसी हा वाद होऊन द्यायचा नाहीये. मी ओबीसीच्या त्या नेत्यांनाही आवाहन करेन, विनंती करेन की आपल्यामुळे कुठला राज्यकर्ता जर स्वतःची स्वार्थी पोळी भाजून घेत असेल तर ह्याच्यामध्ये शिकण्याचं भरपूर आहे. गुण्या गोविंदाने महाराष्ट्राने साडेबारा कोटी जनता वावरते. सुजलाम सुफलाम हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आपण सगळ्यांनी मिळून हा महाराष्ट्र गुण्या गोविंद शांतच ठेवू. मराठा आणि ओबीसी हा वाद होऊन द्यायचं नाही. मराठी मराठा महासंघाची भूमिका ठाम असणार. चार दिवसापासून विशाळगडाचा विषय चालू आहे. आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे या घोषवाक्याला आणि छत्रपती संभाजी राजांच्या भूमिकेला भारतीय मराठा महासंघ पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आज तो जाहीर केलेला आहे आणि लवकरच येत्या आठ दिवसात आम्ही छत्रपती संभाजी राजांना भेटून हा पाठिंबाचा निवेदन त्यांना देऊ देणार आहोत. त्याबरोबर संभाजी राजांना झालेल्या गुन्ह्यावरची जी काही गुन्हे दाखल आहेत कोल्हापूरला, ते गुन्हे मागे घेण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते पूर्णपणे करणार आहोत. स्वामी फाउंडेशनचं कार्य महाराष्ट्रभर आहे. गेली बारा वर्षे एक एक तप झाले कार्य चालू आहे. तसंच भारतीय मराठा महासंघाचाही कार्य संपूर्ण महाराष्ट्रभर होणार. येणाऱ्या तीन महिन्यामध्ये संपूर्ण राज्याची पूर्ण कार्यकारिणी तुमच्या समोर दाखवली जाणार. त्याच्याबरोबर राज्याचं अधिवेशन, भारतीय मराठा महासंघाचं अधिवेशन लवकरात लवकर घेण्याचा विचार आमचा चालू आहे. हे तीन महिने जसे पावसाळ्याचे आहेत तसे तीन महिने निवडणुकांचे सुद्धा आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय मराठा महासंघ मुख्य भूमिकेच्या रोलमध्ये असेल. तो निर्णय आम्ही योग्य वेळी घेऊ. जो समाज चांगलं करेल त्याच्या पाठीशी भारतीय मराठा महासंघ असेल. माझी सर्व युवा पिढीला विनंती आहे की कोणत्या एकाच नेत्याच्या मागे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेण्यापेक्षा जो पक्ष, जो व्यक्ती तुम्हाला रोजगार देऊ शकतो, तुम्हाला नोकरी देऊ शकतो, त्या पक्षाच्या त्या व्यक्तीच्या मागे लागून आपल्या बरोबर आपल्या तरुण पिढीला कसं घडवू शकतो याचा विचार करा आणि त्या पक्षाच्या मागे भारतीय मराठा महासंघ नक्की असेल.